सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. अहंकार आणि झाड दोघेही जेव्हा वाढतात तेव्हा कुणालाही मिठी मारणं अशक्य होतं. जसं लिंबाच्या एका थेंबाने हजारो लिटर दूध खराब होतं, तसं माणसाचं अहंकारही उत्तम नात्याचं विष बनतं. भाग्य लिहिलेलं असतंच, पण ते कर्माने उजळवता येतं. दुःख नसती तर आनंदाची खरी किंमत कळली नसती. सगळं काही फक्त इच्छा करून मिळत असतं तर देवाचं अस्तित्वच लागत नसतं. आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला ठेवण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचारांमध्ये अडकून राहिलात तर भीती आणि चिंता हळूहळू मनावर राज्य करू लागतात. त्यामुळे आत्मविश्वास ढळतो आणि आपणच आपल्याला कमकुवत बनवतो. त्यामुळे आजच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा. तुम्ही नक्की फरक जाणवाल. प्रवास करत असाल तर आपल्या मौल्यवान वस्तू आणि कागदपत्रांची विशेष काळजी घ्या. जरा सुद्धा निष्काळजीपणा केला तर नुकसान होण्याची शक्यता आहे. दिवसाचा काही वेळ घराच्या सजावटीसाठी राखून ठेवा. घरात काही बदल केले की ताजेपणा वाटतो आणि तुमच्या प्रयत्नांचं कौतुक कुटुंबीय नक्कीच करतील. त्यांचा आनंद तुमच्या मनालाही सुखावेल. प्रेमात असाल तर आजचा दिवस खास असणार आहे. एखादा विवाहाचा प्रस्ताव तुमच्या आयुष्यात नवीन वळण घेऊन येऊ शकतो. तुमचं प्रेम आता आयुष्यभराच्या बंधनात गुंफलं जाईल. या क्षणाचा अनुभव गोड आणि अविस्मरणीय असेल. आज बहुतांश गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील, त्यामुळे मनात उत्साह आणि चेहऱ्यावर हास्य कायम राहील. वैवाहिक जीवनातही आजचा दिवस आनंदाने भरलेला असेल. तुमच्या जोडीदारासोबतचे क्षण हळवे आणि प्रेमळ असतील आणि त्यातून नात्याला नवसंजीवनी मिळेल. एक महत्त्वाची गोष्ट, एखादं काम पूर्ण होईपर्यंत दुसऱ्या कामाची घाई करू नका. अनेक गोष्टी एकत्र हाताळण्याच्या नादात काही महत्त्वाचे मुद्दे सुटू शकतात, जे भविष्यात अडचणी निर्माण करू शकतात. एकंदरीत आजचा दिवस प्रेम, कौतुक आणि सकारात्मकतेने भरलेला असेल. फक्त मन शांत ठेवा आणि प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.